श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर विशेषतः श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजा का करावी, त्यामुळे होणारे लाभ काय आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत या व्हिडिओद्वारे. तर आपल्याला आयुष्यात अनेक प्रसंगातून आपल्याला धीराने मार्ग काढावा लागतो आणि आपले मन मनोधैर्य टिकवून ठेवावे लागतात. तर अशा कठीण प्रसंगात आपल्या आपल्यांवरती अडचणीतून मार्ग दाखवणारा अत्यंत प्रभावी असा व्रत म्हणजेच सत्यनारायणाची पूजा. तर ती घरच्या घरी अगदी सहज करता येणारी काही उपासना आहेत. त्यातील हे एक. यामुळे आपल्या मनातली शुद्धीकरण तर होईलच, पण जगायलासुद्धा बळ मिळतं. कुठलेही कल्प विकल्प मनात न आणता हे व्रत केले जातात आणि मनाचा सात्विकपणा अनुभवास येते. चेहऱ्यावर हरवलेला आनंदसुद्धा दिसू लागते. तर सत्यनारायण पूजेची विधी आणि महत्त्व आपण तर वि विवाह झाल्यावर सत्यनारायण पूजा आणि मगच कुलदेवतेची पूजा घेऊन संसाराला सुरुवात करायची असते. अशी रूढी परंपरा आहेत की श्रावण महिन्यात किंवा एखाद्या चांगला दिवस पाहून अनेक घरात वर्षातून एकदा तरी सत्यनारायण पूजा केली जाते. मात्र काही घरात वर्षभर पूजा राहून जाते आणि विशेषतः श्रावणातील केली तरच श्रावण मास हा पुण्यसंचयाचा, त्या दृष्टीने सत्यनारायण पूजेचे व्रताद्वारे श्रावणात पुण्यसंचय करावा हे हेतूचे पूजेचे आयोजन केले जातात. त्यामुळे ला लाभ होतात आणि तेही आपण जाणून घेणार आहोत. तर सत्यनारायणाची पूजा घरातल्या घरात आणि सार्वजनिक स्वरूपातही केली जाते. हे व्रत करणारा मनुष्य ह्या लोकी सर्व सुख उपभोग शेवटी आनंदरूप मोक्षपदाला जातो. असे मानले जातात की प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला हा व्रत करण्याची देखील परंपरा आहे. तर घरातील जी व्यक्ती हे व्रत करेल त्यानेच प्रत्येक पौर्णिमेला हा व्रत करायचा असतो. तर पौर्णिमेलाच सत्यनारायणाची पूजा केलेली खूप फलदायी प्राप्त होते. तर विधी काय आहे, तर घरात पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला तुम्हाला चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. त्यावर व वस्त्र टाकायचे आहे. त्यानंतर मूठभर तांदूळ पसरायचे आहे आणि त्याच्यावर मधोमध पाण्याने भरलेला एक कलश ठेवायचा आहे. त्यात पैसा, फुले, नाणे, सुपारी टाकायची आहे. त्या ताम्हणा ते ताम्हण ठेवायचे आणि त्यात त्यात एक मूठभर तांदूळ पसरायचे आहे. त्या कलशांवरती एक तुम्हाला ताट ठेवायचं आहे. त्या ताटांवरती तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवा टाकायचे आहे आणि तुळशी पत्राचे त्याचे आसन तयार करायचे आहे आणि त्यावर आपल्याला देवघरातील श्रीकृष्णाची मूर्तीची स्थापना करायची आहे. तर श्रीकृष्णाला आणि त्याची पूजा देखील आपल्याला करायची आहे. तर श्रीकृष्णाला एकशे आठ आणि एक हजार आठ अशा संख्येत तुळस अर्पण करायची आहे. पूजेत मग एकाग्र व्हावे त्यासाठी हा मोठा आकडा म्हणून दिला जातो. तर तुळस अर्पण करून फूल वाहायचे आहे. केळीचे खांब पवित्र मानले जातात आणि त्याची सजावट केल्याने पूजेला शोभासुद्धा येते. मांगल्य आणि पावित्र्य प पावित्र्य जाणवतो, परंतु ते मिळाले नाही तर पूजा थांबवू नये असं काही नाही, कारण की तुम्हाला आंब्याचे डहाळेसुद्धा तुम्ही इथे लावू शकता. तर सत्यनारायणाचा प्रसाद हा जास्तीत जास्त लोकांना वाटायचा आहे आणि सत्यनारायणाचा प्रसाद म्हणजे तुम्हाला शिऱ्याचा प्रसाद लागणार आहे इथे. म्हणून पूजा झाल्यावर लोकांना दर्शनासाठी बोलवाय बोलवावे आणि तीर्थप्रसाद द्यावा. त्याचबरोबर तुम्हाला काही नाश्ता वगैरे द्यायचा असेल, पेयजल सरबतसुद्धा द्यायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा देऊ शकता, पण तुम्हाला जमत नसेल तर काही हरकत नाही. तर सत्यनारायण पूजा ही आनंद देणारा श्रीकृष्णाच्या मूर्तीला मनोभावे नमस्कार करून त्याला अक्षत, गंधा, फूल, तुळस अर्पण करायची आहे आणि आपल्याकडून जे व्रत करून घ्यावे म्हणून देवाला विनंती करायची आहे की धूप, दीप, उदबत्ती ओवाळायची आणि अंतर्मनाने शरण जावे. सत्यनारायण व्रतपोथी व्रतपोथी मिळते, संपूर्ण चतुर्मासमध्ये सुद्धा आहेत. त्यातील सत्यनारायण कथेचे वाचन करायचे आहे. आरती करून शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा, त्यात केळे घालावे, के केळं आणि दुधाचा प्रसाद वाटावा. त्या दिवशी घरात जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा महानैवेद्य दाखवू शकता आणि घरातील सर्वांनी तो ग्रहण करायचा आहे. तसेच शिऱ्याचा प्रसाद बाहेरचे निदान दोन चार जणांना जणांच्या मुखी लागावा, जेणेकरून प्रसाद वाटप केल्याचे पुण्य तुम्हाला मिळेल इथे. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील देवाची पूजा झाली की मूर्तींवर अक्षदा वाहायची आहे आणि पुन त्यांना पुनरागमनाची अशी तीन वेळा म्हणायची आहे की तुम्ही पुन्हा पुन्हा या. आणि श्रीकृष्णाची श्रीकृष्णाची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवायची आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. हे व्रत महिन्यातून फक्त पौर्णिमेलाच करायचे आहे, त्यामुळे ते सहज करता येईल असे आहे. हा व्रत आपण उपासना करताना देखील अशी आहे, आपण करत असलेल्या व्रताची उपासने उपासने ही कुठेही वास करायची नाही, कुठेही अवश अवक्षरसुद्धा काढायचं नाही, तरच हे फलश्रुत होईल. आणि ध्यानी असू द्या तर असू द्या की नाहीतर करकापकरणी झाले तर त्याचे महत्त्व कमी होऊन फल पदरात पडणार नाही.
त्या त्यात ते सातत्याने ठेव ते लक्षात ठेवायचे आहे. उपासनेचे महत्त्व आणि अनन्यसाधारण आहेत की त्यात नुसतेच मनोबळ वाढत नाही, तर त्यातील असामान्य प्रचंड सामर्थ्य आपल्या जीवन प्रस प्रवास आनंदमय करतो. आणि त्यात समर्पणही भावना हवी असेल तर साधेपणा हवा असेल, अहंकाराचा लवलेशही नको तरी तरच ही पूजा फलश्रुत होईल. तर अशा प्रकारे ही सत्यनारायणाची पूजा आहे आणि तुम्ही श्रावण महिन्यात ही पूजा नक्की करा. तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल आणि तुमच्या मनातल्या महाराज सर्व पूर्ण करेल. कारण की ब्रह्मा विष्णू महेश हे ती तिन्ही एकाच देवाचा अवतार असल्यामुळेही श्रावण महिन्यात याचं फार महत्त्व दिलं आहे. तर अशा प्रकारे हा माझा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.